नमस्कार, Technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये आता eKYC प्रत्येक लाडक्या बहिणींना आता eKYC करावी लागणार आहे. तर eKYC मोबाईलवरनं किंवा लॅपटॉपवरनं तुम्ही घर बसल्या कशा पद्धतीने करता येईल हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे पूर्ण डिटेल्स. आणि तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे ते देखील मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. eKYC करत असताना, तर eKYC करत असताना तुमचं आधार कार्ड किंवा तुमचं पतीचं आधार कार्ड, जर लग्न झालेलं नसेल तर तुमचं वडिलांचं आधार कार्ड त्या ठिकाणी टाकावं लागणार आहे आणि तुमचं स्वतःचं देखील आधार कार्ड त्या ठिकाणी टाकावं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला OTP येईल, तो OTP तुम्हाला टाकावं लागणार आहे. तर मी संपूर्ण माहिती eKYC कशी करावी हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ती व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडली तर आपल्या Technical Gopal Patil या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्हाला गुगलवरती जाऊन ladkibahin.maharashtra.gov.in ही वेबसाईट सर्च करावी लागणार आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने त्या ठिकाणी पोर्टल दिसेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करा, येथे क्लिक करा. त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने त्या ठिकाणी पोर्टल दिसेल. लाभार्थी आधार क्रमांक या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर टाका आणि हा जो कॅप्चा दिसतोय तो कॅप्चा त्या ठिकाणी आधार कार्ड नंबर या ठिकाणी मी टाकतो. कॅप्चा टाकल्या झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त थोडी खाली स्क्रोल करा, पेज खाली सरकवा आणि त्या ठिकाणी मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करा आणि OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला OTP जाईल. OTP गेल्यानंतर तुम्हाला OTP या बॉक्समध्ये OTP टाकावा लागणार. OTP टाकल्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करा. सबमिट झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा पतीचं किंवा वडिलांचा आधार कार्ड नंबर त्या ठिकाणी टाकावा लागणार आहे. ज्यांचं लग्न झालेलं असेल त्यांनी पतीचं टाका, ज्यांचं लग्न झालेलं नसेल त्यांनी वडिलांचा आधार कार्ड नंबर त्या ठिकाणी टाका आणि आधार कार्ड नंबर मी टाकतो. आणि हा जो तुम्हाला समोर दिसतोय कॅप्चा, तो कॅप्चा एंटर कॅप्चा या ऑप्शनवरती टाका आणि खाली पेज सरकवा, मी सहमत आहे ऑप्शनवरती क्लिक करा आणि OTP पाठवा या ऑप्शनवरती परत क्लिक करा. त्याच्यानंतर तुमचा जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावरती OTP जाईल, तो OTP या बॉक्समध्ये टाका. त्याच्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला जे वडिलांचं किंवा पतीचं नाव आहे ते ऑटोमॅटिक त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर जात प्रवर्ग या ठिकाणी तुमची जी कास्ट आहे ती कोणती कास्ट आहे ते तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण कास्ट दिसेल, ते तुम्ही सिलेक्ट करा. त्याच्यानंतर पहिला प्रश्न तुम्हाला असेल, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर वेतन घेत नाहीत. या ऑप्शन होय किंवा नाही या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करावं लागणार आहे. तर या ठिकाणी होय सिलेक्ट करा. त्याच्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे या ऑप्शनवरती तुम्हाला होय सिलेक्ट करा. त्याच्यानंतर बॉक्समध्ये क्लिक करा. नंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करा. त्याच्यानंतर तुमची जी eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. तर तुमची जी KYC आहे ती पूर्ण झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर आपल्या Technical Gopal Patil या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.